स्वागत आहे आपलं एज्युकेशन चॅनलवरती, ज्याचं नाव आहे जनरल स्टडी सर्कल. तर आज आपण चोवीस डिसेंबर या रोजीच्या चालू घडामोडी बघणार आहोत. तरी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. या जनरल स्टडी या चॅनलवरती आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. तर आज आपण चालू घडामोडी बघणार आहोत चोवीस डिसेंबर या रोजीच्या. तर पहिला प्रश्न बघूया, कोणत्या व्यक्तीचा लिजन ऑफ मेरिट सन्मान देऊन गौरव करण्यात आलेला आहे? लिजन ऑफ मेरिट हा सन्मान कोणाला मिळाला आहे? तर ऑप्शन बघूया, नितीन जयराम गडकरी, राजनाथ सिंह, अमित शहा की नरेंद्र मोदी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नरेंद्र मोदी यांना हा सन्मान मिळालेला आहे. सेकंड क्वेश्चन बघूया, समावेश नाही. दुसरा प्रश्न बघूया, तर ऑप्शन क्रमांक सी एक्कावन्न प्रकाश वर्ष एवढे आहेत. बघूया दुसरा प्रश्न लगेच. भारतात बिबट्यांची स्थिती दोन हजार अठरा अहवालानुसार देशात बिबट्यांच्या संख्येत किती टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे साठ टक्के. पाचवा प्रश्न बघूया, कोणत्या बँकेने रुपे सिलेक्ट नामक एक अनोखे संपर्कविरहित डेबिट कार्ड सादर केले? तर सेंट्रल बँक ऑफ इंडिया याने रुपे सिलेक्ट नामक एक अनोखे संपर्कविरहित डेबिट कार्ड सादर केलेले आहे. बघूया सहावा प्रश्न, पंतप्रधानांच्या आभासी भारत व्हिएतनामच्या शिखर परिषदेत भविष्यात विकासाचे मार्गदर्शन करण्यासाठी कोणते दस्तऐवज स्वीकारण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे शांतता, समृद्धी आणि जनता यांच्यासाठी संयुक्त दृष्टिकोन. ऑप्शन क्रमांक डी हे याचं योग्य उत्तर आहे. तर पंतप्रधानांच्या भारत व्हिएना व्हिएतनामच्या शिखर परिषदेमध्ये भविष्यासाठी जे विकासाचे मार्गदर्शन करण्यासाठी शांतता, समृद्धी आणि जनता यांच्यासाठी संयुक्त दृष्टिकोन हे द दस्तऐवज स्वीकारण्यात आलेले आहेत. बघूया सातवा प्रश्न, कोणत्या दिवशी राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा करतात? तर तेवीस डिसेंबर या रोजी राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा करतात. आठवा प्रश्न आहे, कोणते आशियामध्ये सर्वात खोलवर समुद्रातले नैसर्गिक वायू उपसा क्षेत्र आहे? तर आर क्लस्टर हे आशियातले सर्वात खोलवर समुद्र समुद्रातले नैसर्गिक वायू उपसा क्षेत्र आहे. आर क्लस्टर, ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. नववा प्रश्न बघूया. कोणत्या जिल्ह्यात देशातल्या आठव्या तेल व वायू उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन झाले? तर उत्तर चोवीस परगणा जिल्हा यामध्ये देशातल्या आठव्या तेल व वायू उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन झालेले आहे. उत्तर चोवीस परगणा जिल्हा, सी ऑप्शन याचं योग्य उत्तर आहे. दहावा प्रश्न बघूया. विश्व विश्वभारती या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी याची स्थापना केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आम्ही व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन लगेच मिळ मिळून जाईल व आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.